काँग्रेसचे सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये जाणार, ही फक्त अफवाच, काँग्रेसमध्येच राहणार, साहेबराव कांबळे यांचे प्रतिपादन. काँग्रेसचे सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याची अनेक वर्तमानपत्रांमध्ये बातम्या येत होत्या. आम्ही त्याबद्दल साहेबराव कांबळे साहेबांशी विचारणा केली असता मी फक्त काँग्रेसमध्येच राहणार, अशी प्रतिक्रिया RAJHIRA Live News चॅनलशी बोलताना दिली.
सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा. या देशामध्ये बीजेपीला हटविण्यासाठी आणि या देशामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडीची स्थापना महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि देशामध्ये इंडिया आघाडीची स्थापना झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सोनिया गांधी यांच्या आदेशाने, माननीय खरगे साहेब यांच्या आदेशाने, महाराष्ट्राचे प्रभारी तथा महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, या देशाचे माजी माजी कृषी मंत्री शरद पवार साहेब आणि शिवसेनेचे मुख्य आदरणीय उद्धव साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि बीजेपीला हरवण्यासाठी त्यांनी शेडू ठोकला. या निमित्तानं या गेल्या महिन्यामध्ये जे काही निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत, त्या निकालाच्या अनुषंगाने महाविकास आघाडीने आघाडी मारलेली आहे आणि घरचा आहेर बीजेपीला दाखवलेला आहे, घरची वाट बीजेपीला दाखवलेली आहे. जे की या देशामध्ये विकासावर राजकारण करायला पाहिजे होतं, पण बीजेपीने हे राजकारण धर्मावर, जातीवर केलेलं आहे. गरिबीचा नारा त्यांनी दिला, गरिबी हटवलेली नाही. या देशामध्ये रोजगार निर्मिती केलेली नाही. जे काय भलं केलं तर त्यांनी मोठमोठ्या बिल्डरचं आणि मोठमोठ्या कंपनीवाल्यांचं भलं केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व जनता त्यांच्या नाराज होती, शेतकरी नाराज होता. त्या अनुषंगाने या इलेक्शनमधून त्यांना त्यांची वाट दाखवलेली आहे. त्या अनुषंगाने या सर्व नेत्यांचं अभिनंदन करणं हे आमचं कर्तव्य आहे. मी महाविकास आघाडीचा म्हणजेच काँग्रेसचा एक घटक आहे. काँग्रेसच्या माध्यमातून माझे नेते आदरणीय तातुभाऊ यांच्या नेतृत्वाखाली सर्व स्टेट स्तरावरच्या नेत्यांना भेटावं, त्यांचं अभिनंदन करावं, या अनुषंगाने आम्ही काँग्रेसचे नेते आदरणीय पवार साहेबांचं अभिनंदन केलं, आदरणीय नानाभाऊचं अभिनंदन केलं, आदरणीय ठाकरे साहेबांचं अभिनंदन केलं. हे संयुक्त विद्यमाने आम्ही सर्व नेत्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठं जाण्याचा येण्याचा त्याचा काही प्रश्नच नाही. मी नानाभाऊच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसमध्ये आलो आणि काँग्रेसमध्येच राहणार आहे. ज्याला कोणाला तिकीट भेटले त्याच्या अनुषंगाने महाविकास आघाडीत कोणाला तिकीट भेटो त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहोत आणि महाविकास आघाडीचा या मतदारसंघातून जास्तीत जास्त मतांना आम्ही उमेदवार निवडून आणणार. धन्यवाद.